राज्य शासनाच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतून Kolhapur जिल्ह्यासाठी ७६ कोटी ८० लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यासाठी राज्य शासनाकडून आपण सातत्यानं पाठपुरावा केला होता, त्याला यश आलंय अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी दिली. या निधीमुळे जिल्ह्यातील २५१ गावांना सोलर हायमास्ट दिव्यांच्या माध्यमातून विजेच्या बिलातून मुक्ती मिळणार आहे, असंही ते म्हणाले.
राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना राबवली जाते. ही योजना Kolhapur जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रभावीपणे राबवली जावी यासाठी खासदार dhananjay mahadik यांनी पाठपुरावा केला. त्याला यश आलं असून Kolhapur जिल्ह्यासाठी तब्बल ७६ कोटी ८० लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. राज्याच्या नागरी आणि ग्रामीण भागातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या वस्तीमध्ये मूलभूत सुविधा देण्यासाठी या निधीचा विनियोग होणार आहे. ग्रामीण भागातील अनेक ग्रामपंचायतींचं वीज बिल थकीत आहे. पुरेसं उत्पन्न नसल्यानं अनेक ग्रामपंचायती वीज बिल भरणा करू शकत नाहीत. अशावेळी राज्य शासनाकडून मिळालेल्या निधीमुळे अनेक ग्रामपंचायतींना मोठा दिलासा मिळणार आहे, असं खासदार dhananjay mahadik म्हणाले.
Kolhapur जिल्ह्याला ७६ करोड ८० लाख रुपये एवढा मोठा निधी, महाराष्ट्रातला सर्वात जास्त निधी Kolhapur ला मिळालेला आहे. मी या कामी सहकार्य केल्याबद्दल सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचबरोबर या विभागाचे समाज कल्याण विभागाचे मंत्री आदरणीय नामदार संजयजी शिरसाट साहेब, आपले सहकारी आणि आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र चंद्रकांतदादा पाटील, आपले पालकमंत्री प्रकाशरावजी आबिटकर यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
ग्रामीण भागातील सांस्कृतिक आणि ऐतिहासिक स्थळांचा विकास करणं, वाचनालय, अभ्यासिका, धम्म केंद्र, प्रशिक्षण केंद्र अशा कामांसाठी राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागानं भरघोस निधी दिलाय. त्याचा फायदा पहिल्या टप्प्यात Kolhapur जिल्ह्यातील २५१ गावांना होणार आहे, तर पुढील टप्प्यात जिल्ह्यातील उर्वरित ग्रामपंचायतींनाही निधी मिळेल. तसंच भविष्यात औद्योगिक प्रकल्पांनाही सवलतीच्या दरात वीज उपलब्ध होईल, असं खासदार mahadik यांनी सांगितलं.
12च्या 12 तालुक्यांमध्ये साधारण 250 275 गावांमध्ये या योजनेच्या माध्यमातून आपण 76.80 करोड रुपये हे आता खर्च करणार आहोत. मुंबईची एक कंपनी आहे, मुंबईची एक किंवा कुठली तर असेल मला वाटते, GK enterprises म्हणून कंपनी आहे. त्यांनी हे टेंडर म्हणजे 5-7 लोकांनी भरलं होतं, त्यात GK एंटरप्राइजेसला मिळालेलं आहे आणि ते लवकरच हे काम सुरू करतील. आणि या माध्यमातून ग्रामपंचायतींवर जो अतिरिक्त खर्चाचा बोजा पडत होता, आता इथून पुढं निःशुल्क गावांमध्ये त्यांच्या वीज उपलब्ध होईल. आणि या योजनेचा पुढचा टप्पा आज फक्त 250-275 गावं घेतलेली आहेत, पुढच्या टप्प्यामध्ये उर्वरित बाकी गावं यावीत यासाठी माझा प्रयत्न असणार आहे.